सॉरी हा माग माग.
पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची जी काही मनो मनुवादी विकृतींनी विटंबना करणे केली, त्याच्या निषेधार्थ महात्मा गांधींच्या पुतळ्यांना दुग्धाभिषेक असेल, जलाभिषेक असेल, या ठिकाणी या ठिकाणी काही मान्यवर दोन मिनिटात आपल्या भावना व्यक्त करून या ठिकाणी निषेध व्यक्त करणार आहेत. तर मी माजी नगरसेवक अविनाश बागवे यांना विनंती करतो की त्यांनी आपला निषेध नोंदवावा.
पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहराध्यक्ष आदरणीय अरविंदजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज जे आंदोलन होत आहे, वास्तविकता काल काही मनोवादी वृत्तीच्या लोकांनी या ठिकाणी आदरणीय परमपूज्य माननीय आपल्या देशाचे राष्ट्रपितामह महात्माजी गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला आणि सातत्याने निवडणुका जवळ आल्या की हे मनोवृत्ती जे लोक कुठल्या ना कुठल्या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या जाती धर्मामध्ये वाद निर्माण करायचा, कुठल्या तरी महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना करायची आणि सातत्याने असे प्रकार करून लोकांमध्ये त्या ठिकाणी वातावरण कसं दूषित होईल, दोन समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल आणि या राज्यामध्ये अराजकता कशी माजेल असं या ठिकाणी मुद्दामून केलं ते. म्हणून आमचं या सरकारला विनंती आहे की अशा वृत्तीला जर आळा घालायचा असेल तर अशा लोकांवर आपण कडक कारवाई केली पाहिजे. नुसतं अटक करून दोन दिवसात बेल बेल मिळणार मिळणार असं या ठिकाणी आपण करू नये. आपण त्या ठिकाणी अधिवेशन चालू आहे. माझी सरकारला विनंती आहे की मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण कायद्यात बदल करून एक कडक कायदा करून असे महापुरुषांचे पुतळ्याची जे विटंबना करतील त्यांना त्या ठिकाणी आपण कडक शासन झालं पाहिजे.
असं या ठिकाणी आपण प्रयोजन केलं पाहिजे. आणि या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे, अनेक दशकापासून तुम्ही गांधींच्या विचाराची हत्या करण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही विसरताय की गांधी हे एक नाव आणि एक व्यक्ती नसून ही एक विचारधारा आहे आणि जोपर्यंत आमच्यासारखे कार्यकर्ते जिवंत आहेत तोपर्यंत त्या विचारधाराला तुम्ही मारू शकत नाही. असे किती तुम्ही प्रयत्न केले तर त्या ठिकाणी तितक्याच मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, बापूंच्या विचारधाराचे सर्व लोक, त्यांचे पायी शिपाई हे रस्त्यावर उतरून तुम्हाला उत्तर देतील, हे विसरू नका. मी या घटनेचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ॲडव्होकेट आबळ सागर बोलतो.
पुणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्याच्या दृष्टीनं एक अत्यंत चुकीचा प्रकार या ठिकाणी पुणे रेल्वे स्टेशनला काल संध्याकाळी झाला आणि हे हा एक षडयंत्राचा भाग आहे असं मी म्हटलं तर चुकीचं ठरणार आहे. आणि माणूस येतो वाराणसीवरून, भगवे कपडे बरोबर त्याच्या बॅगमध्ये असतात, हातोडा त्याच्या बॅगमध्ये असतात, गांधींचाच पुतळा त्याला दिसतो. याचा अर्थ विचारपूर्वक गांधींच्या पुतळ्यापाशी तो पोहोचलेला. गांधींचा विचार हा स्वातंत्र्याच्या अगोदर देखील होता. एक लक्षात घ्या, यावेळेस स्वातंत्र्याचं आंदोलन चालू होतं त्यावेळेस जगामध्ये दुसरं महायुद्ध चालू होतं. एकीकडे हिंसेचा त्या ठिकाणी डोंब उठला होता आणि इकडे मात्र अहिंसेचं तत्वज्ञान या देशामध्ये सांगितलं जात होतं आणि केवळ सांगितलं नाही तर त्या तत्वज्ञानाच्या आधारावर या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि त्या क्षणापासून आजही हिंसेचा पुरस्कार करणारी काही मंडळी, काही प्रतिगामी शक्ती, काही मनुवादी शक्ती हे सातत्यानं गांधींचा द्वेष करतात. आहे. गांधींची हत्या केली केली तरी त्यांचा द्वेष थांबला नाही. त्यांच्या जयंतीला, पुण्यतिथीला त्यांच्या फोटोला गोळ्या घातल्या जातात. तिथे कोणत्याही प्रकारची कारवाई भारतीय जनता पक्षाकडनं होत नाही. आज अशाच प्रकारचा प्रकार या ठिकाणी त्यांनी हातोडा मारण्याचा प्रयत्न गांधींच्या पुतळ्यावर केलेला आहे. या शब्द या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि अशा प्रकारच्या प्रवृत्तींना पायबंद घालण्यासाठी सरकार काय पाय पावलं उचलणार आहे, का सरकार त्यांना छुपा पाठिंबा देणार आहे, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून त्यांनी तातडीनं कडक कारवाई कारवाई करावी आणि पावलं उचलावी अशा प्रकारची मी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर सौ कमलताई व्यवहारे.
कालचा हा जो प्रकार या ठिकाणी महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये झाला, हा प्रकार म्हणजे एका मनोवृत्ती मनोवादी वृत्तीने हा जाणून बुजून केलेला हा प्रकार आहे आणि याच्यासाठी गृह खाता जबाबदार आहे की तुम्ही काही करा, आम्ही तुम्हाला काही करणार नाही, पकडून नेताना तुम्हाला सुद्धा तुम्हाला सन्मानपूर्वक घेऊन जाऊ आणि दोन दिवस ठेवून तुम्हाला सोडून देऊ. ही जी वृत्ती या असे कृत्य करणाऱ्या लोकांमध्ये बळावलेली आहे त्याचा या ठिकाणी मी निषेध करते. खरं म्हणजे प्रशासन आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीमध्ये अपयशी ठरलेलं आहे. रोज इलेक्शन आलं का कुठल्या ना कुठल्या तरी पुतळ्याची विटंबना करायची, बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा महात्मा गांधी असतील, यांच्या पुतळ्याची विटंबना केली का लोकांचं लक्ष विचलित करायचं आणि आपल्याला जे साध्य करायचंय ते आपण साध्य करायचं, ही जी मनोवृत्ती आहे या मनोवृत्तीचा मी या ठिकाणी निषेध करते. आणि ही मनोवृत्ती बळावत का चाललेली आहे तर आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. गृहमंत्री आमचे, आम्ही काही केलं तरी आम्हाला कोणी अडवू शकत नाही, आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक दिली जाते, अशा प्रकारचा विचार या लोकांमध्ये रुजलेला आहे. म्हणून मी खरं म्हणजे गृह खात्याचा या ठिकाणी निषेध करते आणि त्यांना या ठिकाणी जबाबदार धरते आणि या कृतीचं, या वृत्तीचं मी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करते.
या ठिकाणी आपल्या झोनचे नवनियुक्त डीसीपी मोहिते साहेब या ठिकाणी आले, त्यांना काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन शहराध्यक्ष अरविंद शिंदे व सर्व पदाधिकाऱ्यांच्या सर्वांनी जागेवरतीच थांबा.
तर दोन भागामध्ये बांधले गेलं. हा जो बाहेरचा एरिया तो आपला पुणे पोलिसांचा बाकी रेल्वे पोलिसांची पोलिसांनी आत आणलं. जिथं त्यांनी आम्हाला त्यावेळेला आम्ही महानगरपालिकेकडनं स्वच्छता करणं सगळं करायचो, त्यावेळेला रोज एक स्वच्छतेला बाई यायची, त्यावेळेला लक्ष राहायचं. रेल्वे पोलिसांनी तेही बंद केलं. पुणे पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनाने आम्हाला आत घेणं बंद केलं. मग अशी लोक आत येतात कसं कुलूप असताना सांगा, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, एकट्या माणसाला एवढ्या वर चढताच येत, तो किमान आठ फुटाचा पाहिजे वर चढ, म्हणजे त्याला कोणीतरी मदत केल्याशिवाय तो वर चढू शकत नाही. या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली, पण हे एका माते बिरूचं काम नाही. तर माते बिरूचं काम त्याला फक्त काँग्रेसचे थोर पुरुष थोडी दिसतात. ज्या ज्या वेळेला असं काय होतं तो माते बिरूच निघतो. तर तो माते बिरू नाही, ह्याला आयात केलाय वाराणसीमधनं येणाऱ्या निवडणुकीसाठी किंवा कुठल्याही षडयंत्रासाठी. त्याची सखोल चौकशी व्हावी, त्याच्यात कडक मध्ये कडक कारवाई व्हावी, एवढी आमच्याकडे अपेक्षा आहे.
यानंतर यानंतर माननीय अरविंद शिंदे साहेब आपला निषेध व्यक्त करतील.
इथं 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 सागर,
हो अमोल सर,
सागर,
अमोल सर.
हा एक मिनिट.
ए अरुण,
कुठे काढलंय मी.
एक मिनिट, एक मिनिट, थांबा रे. प्रदीप, प्रदीप मागे सर.
झालं की
हे झाले एकच सेकंद.
प्रदीप माग आहे,
ए मित्र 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 प्रदीप थांबा जरा, मी बाईट करतो.
प्रदीप माग आहे, प्रदीप.
प्रदीप मागे सर, डोकं येतं तुझं.
मोबाईल रेकॉर्ड कोण करत काय?
थांबा एकच मिनिट.
कोण रेकॉर्ड करत आहे?
हे आहेत ना आपले कर्दे सेवियर.
आहे ना सर, पाच हजार
किती हळू बोलतात
हो.
हॅलो, मला तर नाही दाखवत आहे सर.
हे नाही तर ते
ते नाही नाही, माझ्या ह्याच्यात मी माझ्या लाईव्हच्या फ्रेम मध्ये दिसतंय ना. तुम्हाला मी व्हिडिओ पाठवतो पाच सेकंद. ठीक.
हत्यार कुठून आले त्याकडे?
हा माझी माझी पण टाकतो मी तुम्हाला व्हिडिओ. माझ्या ह्याच्यात दाखवतो. नाही नाही, बरोबर आहे. मग काहीतरी
या दरम्यान या आधी
कशासाठी आला होता?
या आधी कधी घडलंय?
व्हिज्युअल सगळ्यांनी ठेवतो.
तर या आधी असे काय त्यांनी यापूर्वी असं काय केलेलं आहे का?
बघा तुम्हाला एक मी व्हिडिओ टाकतो, त्याच्यामध्ये दिसतं.
काय काय
प्रदीप, ए प्रदीप,
या दरम्यान तिथे कुठल्या संस्थेला भेट दिली, कुठल्या शिबिराला भेट दिली, कुठे ब्रेन वॉशिंग झालं त्यांना?
प्रदीप कापसे कापसे डोके येते रे.
मोना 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 सागर रे बाजूला व्हा. हे मोबाईल मोबाईल
मला जॅकेट
येतोय का हिंदी? लाईव्ह त्याचा. हे मोबाईल मोबाईल हॅलो, हिंदीला ऑन एअर घ्यायचा संपत आलाय तुला आता हिंदी चालू सांगितलं तरी पाठवतो रे. मोबाईल थोडा खाली घे मोबाईल. चालू आहे का फ्रेम? चालू आहे ना? मोबाईल मोबाईल ये मागे वर घेतला. घ्यायचंय का? क्यू करू का मी? हे केलेलं आहे. हत्यार का असे आहे? ठीक ठीक आहे, चालेल. ऑन एअर घ्यायचं होतं रे, बोललो होता, मोबाईल लावलं नाही.
आरोपी की मानसिक स्थिती कैसी है सर?
लगेच मला ऑर्डर घ्यायचं आता हिंदी चालू नाही.
आरोपी की मानसिक माझी प्लीज झाली.
कसं काय?
तुम्ही मला फोटो पाठवा, मी व्हिडिओ पाठवला बाहेर.
दुसरा एक सवाल आहे, आझम कॅम्पस में कल मायनर है लड़के, कारण बताया जा रहा है.
सर मला पाठवा.
हा येईल तो घे ना.
मराठीवाली.
शहराध्यक्ष मान्य अरविंद भाऊ शिंदे आभार वजा आपला निषेध व्यक्त करतील.
आजचा अत्यंत काळा दिवस. परमपूज्य महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची विटंबनाच नाही तर तो तोडण्याचा सुद्धा प्रयत्न एका व्यक्तीने केला आणि आमचा पूर्ण समज आहे की तो व्यक्ती मनोरुग्ण नाही, तो चांगला व्यक्ती विचारपूस करून परत एकदा मी सांगतो की हे असंच घडलं नाही तर हे षडयंत्र आहे, सोची साची सम साजिश आहे. एक व्यक्ती ज्याचं नाव सूरज शुक्ला असतं, तो वाराणसीमधनं येतो, रेल्वे स्टेशनला उतरतो, बॅगमधनं तो व-, भगवे वस्त्र काढतो, एक हत्यार संगत आणतो आपल्या कॅरी बॅगमध्ये, आपल्या पाऊचमध्ये आणि महात्मा गांधीजींच्या चौथऱ्यावर चढतो. हा चौथरा जर आपण बघितला तर तो किमान बारा ते पंधरा फुटाचा आहे. एका व्यक्तीला डायरेक्ट त्या चौथऱ्यावर चढता येत नाही. मग ज्यांनी त्याला मदत केली त्या चौथऱ्यावर चढण्यासाठी, त्या व्यक्तीला आतापर्यंत पोलिसांनी का अटक केली नाही? हा पहिला प्रश्न आमच्याकडे. सीसीटीव्ही जर सगळीकडे रेल्वे स्टेशन मध्ये आहे आणि सीसीटीव्ही मध्ये तुम्हाला एवढं कळतं की बिगर प्लॅटफॉर्म काढलेला माणूस प्लॅटफॉर्मवर येतो, बिगर प्लॅटफॉर्मच्या तिकिटाचा चोर कुठं, रिक्षावाला कुठं, रिक्षा कशी भरत नाही, ह्यासाठी ह्यासाठी जर सीसीटीव्ही आहे तर ह्या पुतळ्यापाशी सीसीटीव्ही तुमचा का नव्हता? तुम्ही अनेक वेळेला आम्हाला महानगरपालिकेला इथं स्वच्छता करण्यापासून पण आपण रोखलेला आहात. म्हणून माझी आपल्याला विनंती आणि माझी पोलिसांना आता स्पष्टपणे विनंती की साहेब, आपण पोलीस खात्यात आहात, आपला काहीतरी स्वाभिमान आता आहे की नाही? जर आपण आपल्या पोलीस महिला अधिकाऱ्याचं जर विनयभंग होत असेल आणि तुम्ही जर त्याचं संरक्षण करत नसेल तर तुमच्याकडनं आता आम्ही काय अपेक्षा ठेवली पाहिजे की तुम्ही अशा गोष्टीचं सुद्धा काहीतरी निर्णायक पाऊल उचलाल म्हणून. आता मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे, सत्र चालू आहे. आमची मागणी आणि आम्ही सकाळीच आमच्या प्रदेशाध्यक्षांनाही कळवलं की असा एक कायदा आणला गेला पाहिजे की अशा थोर पुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर त्याला किमान एक वर्षाची सजा झाली पाहिजे, नॉन बेलेबल ऑफेन्स जर राहिले पाहिजे. आता ज्या पद्धतीने कालचा व्हिडिओ जर आम्ही पाहिला, रिक्षावाल्यांनी पकडून तुमच्या ताब्यात दिल्यानंतर तुम्ही त्याला हात धरून सन्मानपूर्वक पोलीस स्टेशनला नेतात, अशीच वागणूक तुम्ही सगळ्यांना देता का? नाही देत. काय मेसेज द्यायला बघते पोलीस आम्हाला, आमचा हा प्रश्न आहे. भगवे वस्त्र घातलेला, हातात हत्यार, तुम्ही रंगे हात पकडला, अरे तुमचं साधा तुमची सिग्नल तोडली तरी पोलीस पहिले दोन फटके देते आणि मग चौकीला नेते. काय झालं कालच्या प्रकरणामध्ये? का पोलिसांनी आपला पोलिसी दांडका दाखवला नाही? हा प्रश्न तुमच्या समोर आहे. किती दिवस आपण राजकीय दबावाखाली काम करणार आहात? आणि जर आम्ही पोलिसांची चर्चा केली तर पोलीस म्हणतात की त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला तर त्याला काँग्रेस पक्ष ज्या पुतळ्यांना आपले थोर पुरुष मानतात त्याच पुतळ्यांवर त्याचा अटॅक होतो, त्याच पुतळ्यांवर तो हातोडा घेऊन चालतो. त्याला शहरातली, देशातली, महाराष्ट्रातली इतर पुतळे दिसत नाही. त्याला महात्मा गांधीजींचाच पुतळा दिसतो, इंदिरा गांधीजींचाच पुतळा दिसतो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा दिसतो. हेच पुतळे दिसतात या मनोरुग्णांना. म्हणून माझी विनंती आपल्याकडे पोलीस खात्याला विनंती आहे की आपण कुठंतरी आपला स्वाभिमान आणि आपलं कर्तव्य दक्षता दाखवावी आणि या ज्या वाराणसीमधनं आयात केलेल्या या रुग्णाला, या माणसाला, ह्याला कडक मधली कडक आपण शिक्षा झाली पाहिजे, पूर्ण चौकशी झाली पाहिजे. आम्ही तर वाराणसीमध्ये आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सांगणार आहे, ह्याच्या घरी जावा, ह्याची माहिती काढा, हा कोणत्या पक्षाशी संबंधित आहे, हा काय करतो काय नाही. आणि आम्हाला खात्री आहे काही दिवसातच आपल्याला कळेल हा कोणत्या संघटनेशी, हा कोणत्या पक्षाशी, हा कोणत्या विचाराने कोणत्या संघाशी संबंधित आहे, हे सुद्धा सगळे. पण पोलीस चौकशीमध्ये हे सगळं निघेल का? पोलीस जेव्हा ह्याला कोर्टात नेतील तेव्हा सगळं निघेल का? का तीन चार दिवसांनी ह्याला जामीन मिळणार आणि हा बाहेर आल्यानंतर आपल्याच इकडची संघाची लोक, आपल्याच इकडची भारतीय जनता पक्षाची लोक ह्याचा चौका चौकात सत्कार नाही ना करणार, हा प्रश्न आता आमच्या समोर राहतो. म्हणून येणाऱ्या निवडणुकीसाठी किंवा या पुणे शहराचं वातावरण बिघडवण्यासाठी हे जर होत असेल तर पोलीस यंत्रणेने याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. कोणाच्याही दबावाखाली न येता त्याच्यावर कडक मधली कडक कारवाई केली पाहिजे. नाहीतर काँग्रेस पक्ष मध्ये आम्ही आज अहिंसाच्या मार्गात आम्ही आंदोलन करतोय, कारण आम्हाला महात्मा गांधींची शिकवण आहे. पण आपण विसरू नये की काँग्रेसचे अध्यक्ष आणखीनही काही जण झालेली होती जे सर्वच अहिंसेच्या मार्गाने मान्य करत नव्हती. तुम्ही आम्हाला ते पाऊल उचलायला लावू नका. म्हणून आपल्याला परत एकदा मी सांगतोय की आम्ही आज अहिंसेच्या मार्गाने करतोय. सुभाषचंद्र बोसचे विचार आमच्यामध्ये आणू नका, तेही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊन गेलेले आहेत. म्हणून उद्या चौका चौकामध्ये आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ नये, यासाठी तुम्ही आत्ताच कडक मधली कडक कारवाई करावी एवढी आपल्याला हात जोडून विनम्र विनंती करतो पोलीस खात्याला की आपण तेवढी कारवाई करावी आणि ह्या घाण कृत्याला कुठेतरी आळा बसेल अशी कारवाई करावी एवढी विनंती आहे. आणि परत एकदा आजचा हा निषेध आणि आपण पोलिसांकडे परत परत या का केलेल्या कृत्याची काय कारवाई केली त्याची माहिती घ्यायची, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. हा निषेध सभा संपली.
सगळ्यांनी सगळ्यांनी हा कार्यक्रम संपण्याच्या राष्ट्रगीत घेऊन संपणार आहे. सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचे. राष्ट्रगीत सुरू करे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे, गाये तब जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, महात्मा गांधी की.